Shri Ganapati Atharvashirsha ही अथर्ववेदातील अत्यंत महत्त्वपूर्ण शाखा आहे. या ग्रंथात गणपतीचे स्वरूप, गुण आणि त्यांचे ब्रह्मांडीय कार्य स्पष्ट केले आहे. मंत्राचा प्रारंभ ओम नमो गणपतये या उच्चाराने होतो, ज्याचा अर्थ सर्व अडथळ्यांचे नाश करणारा आणि मंगलमूर्ती असणारा असा आहे. वैदिक दृष्टिकोनानुसार गणपती हे सर्व प्रकारच्या ऊर्जा प्रवाहांचे केंद्र आहेत. गणपतीला संपूर्ण ब्रह्मांडातील सकारात्मक ऊर्जा आणि मंगलाचे स्रोत म्हणून वर्णन केले आहे. वैदिक तत्त्वज्ञानानुसार ब्रह्मांड ही ऊर्जा, गती आणि द्रव्य यांचा अविभाज्य संगम आहे. गणपती हे या ब्रह्मांडातील सर्जनशील, संवेदनशील आणि स्थिरीकरण करणारे शक्तीचे प्रतीक आहेत. आता आपण बघूया की गणपती अथर्वशीर्षाचे मंत्र विज्ञानाशी कसे संबंधित आहेत. ऊर्जा आणि क्वांटम विज्ञान. गणपती मंत्रातील उच्चार ऊर्जेची तरंगलहरी निर्माण करतात, जी मानवाच्या मेंदूच्या न्यूरॉन्समध्ये थेट प्रतिक्रिया निर्माण करतात. क्वांटम विज्ञानात अणु आणि उपअणु कणांचे एन्टँगलमेंट हे म्हणतात की दोन कण एकमेकांशी दूर असतानाही थेट जोडलेले असतात. गणपती ध्यान देखील मानसिक आणि आत्मिक स्तरावर निर्माण करतो. न्यूरोसायन्सचा दृष्टिकोन. मंत्र जपताना मेंदूतील प्रीफ्रंटल कॉर्टेक्स सक्रिय होतात. हे भाग निर्णय क्षमता, मानसिक स्थिरता आणि समस्या सोडवण्याच्या कौशल्याला बळ देतात. अंतराळ आणि खगोलशास्त्र. गणपतीच्या मंत्रांचे उच्चारण सूर्य, ग्रह आणि नक्षत्रांच्या ऊर्जा तरंगांशी साम्यस्थ केले जाऊ शकते. ज्योतिषशास्त्रानुसार गणपती ध्यान ग्रहांच्या प्रतिकूल परिणाम कमी करून नेतृत्वात स्थिरता निर्माण करते. आधुनिक खगोलशास्त्रात ब्रह्मांडीय शक्तींचा अभ्यास करता येतो आणि त्याला गणपती मंत्रातील ऊर्जा संतुलनाचे तत्त्वज्ञान समजता येते. गणपती फक्त देव नसून सर्वांगिणी नेतृत्वाची प्रतिकृती आहेत. समस्या सोडवणे. गणपती हे अडथळे दूर करणारे आहेत. नेतृत्वात अडचणींचा सामना करताना गणपतीची शिकवण म्हणजे धैर्य, विवेक आणि रणनीतीने निर्णय घेणे. नवप्रवर्तन आणि सर्जनशीलता. गणपतीचे स्वरूप ही सर्जनशील ऊर्जा दर्शवते. नेतृत्वात नवीन कल्पना आणणे, आव्हाने स्वीकारणे आणि टीममध्ये नवप्रवर्तन निर्माण करणे हे महत्त्वाचे आहे. संयम आणि मानसिक स्थिरता. मंत्रजपाने आणि ध्यानाने मन शांत होते, त्यामुळे निर्णय क्षमता, टीम मॅनेजमेंट आणि संकटात कार्य प्रवणता वाढते. सामाजिक जबाबदारी. नेतृत्व म्हणजे फक्त स्वतःसाठी नव्हे, तर संपूर्ण संघटने, समाज आणि वातावरणासाठी जबाबदारी स्वीकारणे. गणपती हे गुण आपल्याला दाखवतात. आधुनिक जीवन आणि गणपती उपासना. गणपती मंत्र आणि ध्यान मेंदूतील सेरोटोनिन आणि डोपामाइन स्तर वाढवते, ज्यामुळे मानसिक स्वास्थ्य सुधारते. टीम लीडर किंवा सीईओसाठी संकटात संयम, धोरणात्मक विचार आणि सर्जनशील निर्णय घेण्याची क्षमता सुधारते. गणपती ध्यानामुळे उच्च कार्यक्षमता, सकारात्मक ऊर्जा आणि स्थिर मन मिळते, जे नेतृत्वात आवश्यक आहे. वैज्ञानिक उदाहरणे. न्यूटनच्या गुरुत्वाकर्षणाच्या सिद्धांताशी गणपती मंत्राचा ऊर्जा प्रवाह तुलना करता येते. क्वांटम सायन्सप्रमाणे मंत्राचा उच्चार मेंदूतील न्यूरॉन सिंक्रोनाइज करतो. ब्रह्मांडातील ग्रह आणि नक्षत्रांच्या चक्रांमध्ये गणपती मंत्र ऊर्जा संतुलनाचे विज्ञान स्पष्ट करतात.
Shri Ganapati Atharvashirsha हे केवळ एक मंत्रग्रंथ नाही, तर विज्ञान, ब्रह्मांडीय तत्वज्ञान, न्यूरोसायन्स आणि नेतृत्व कौशल्यांचे अद्भुत संगम आहे. गणपतीच्या गुणांचा आत्मसात करून आपण स्वतःच्या जीवनात, संघटनेत आणि समाजात नेतृत्वाचे आदर्श निर्माण करू शकतो. अथर्वशीर्षातील मंत्रांचा वैज्ञानिक व नेतृत्वार्थ अर्थ. ओम नमो गणपतये हा मंत्र गणपतीला अभिवादन असून सर्व अडथळे दूर करणारा असा आहे. विज्ञानाच्या दृष्टीने हा उच्चार मेंदूतील न्यूरॉन्सची तरंगलहरी नियंत्रित करतो, मेंदूत सेरोटोनिन व डोपामाइनची निर्मिती वाढवतो. नेतृत्वाचे अर्थ संकटसमयी निर्णय घेण्यासाठी धैर्य आणि मानसिक स्थिरता वाढवते. गणपती ध्यान आणि नेतृत्वातील फायदे. निर्णय क्षमता, मानसिक शांतता आणि स्पष्टता निर्माण होते. टीम समन्वय, एकत्रित कार्यप्रणाली सुधारते. धैर्य, संकटामध्ये संयम ठेवण्यास मदत. सर्जनशीलता, समस्या सोडवण्यासाठी नवीन ऊर्जा निर्माण. वैज्ञानिक दृष्टिकोनातून उदाहरणे. न्यूटनच्या गुरुत्वाकर्षणाच्या सिद्धांतासारखे मंत्राची ऊर्जा मनाच्या आणि शरीराच्या संतुलनाशी संबंध ठेवते. क्वांटम सायन्सप्रमाणे मंत्राचा उच्चार मेंदूतील न्यूरॉन्स सिंक्रोनाइज करतो. ब्रह्मांडीय घटना आणि ऊर्जा संतुलन गणपती मंत्रात प्रकट होतात. व्यक्तिगत जीवन, मानसिक स्वास्थ्य, धैर्य, निर्णय क्षमता आणि स्थिर मन. संघटनात्मक नेतृत्व, टीममध्ये समन्वय, नवप्रवर्तन आणि संकट व्यवस्थापन सक्षम करते. सामाजिक आणि नैतिक नेतृत्व, संघटनेच्या हितासाठी कार्य करणे, सामूहिक यश साध्य करणे. Shri Ganapati Atharvashirsha हे विज्ञान, क्वांटम खगोलशास्त्र, न्यूरोसायन्स आणि नेतृत्व कौशल्यांचे अद्भुत संगम आहे. मंत्राचे जप आणि ध्यान मानसिक, आत्मिक आणि सामाजिक नेतृत्व विकसित करतात. गणपतीच्या गुणांचा आत्मसात करून आपण व्यक्तिगत, संघटनात्मक आणि सामाजिक नेतृत्वाचे आदर्श निर्माण करू शकतो. ब्रह्मांडीय ऊर्जा, न्यूरोसायन्स आणि क्वांटम तत्वज्ञानासोबत मंत्रांचा अभ्यास आधुनिक जीवनातील प्रत्येक निर्णयात मार्गदर्शन करतो. शिवाय सर्व अडथळ्यांवर विजय मिळवण्याची क्षमता, सर्जनशीलता आणि संयम राखण्याची ताकद आपल्याला मिळते, जे आधुनिक नेतृत्वासाठी अत्यंत आवश्यक आहे.
मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Reinvent yourself, unconceal the leader within. हा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढचे प्रेरणादायी व्हिडिओ तुम्ही चुकवणार नाही. लक्षात ठेवा, नेतृत्व घडतं, ते घडवलं जातं आणि ते सतत सुधारणं हाच खरा प्रवास आहे. पुढील व्हिडिओत भेटू, तोपर्यंत स्वतःला घडवत राहा आणि इतरांनाही प्रेरणा द्या.